नव्हते, ते पार्टीचे परिवार आहे. मला अजून आठवतं, तलासरीला कधीही मीटिंग असायची तर आम्ही कॉम्रेड मांगाच्या घरीच राहायचो. असं
हिंदू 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 सांगून आपल्याकडे जेव्हा येतात तेव्हा सांगा, मी पण हिंदू आहे, पण माझं लाईटीचं बिल का वाढवलं रे? माझी पाणीपट्टी, माझं घरपट्टी, कसला हिंदू सांगतो तू मला? 80% लोक हिंदू आहे या देशामध्ये. 80 टक्केतले 80% हे उपाशी मरतायत, तेव्हा नाही आठवत. पण गरीब माणसांच्या एकीमध्ये फूट पाडायची, हिंदू मुसलमानांचे झगडे लावायचे, आदिवासी बिगेर आदिवासीचा लावायचा, दलित आणि ब्राह्मणांचा लावायचा. आणि मग काय करायचं? आता जे अजित नवलेंनी सांगितलं, आदिवासींची जमीन बिगेर आदिवासी सुद्धा आता घेता येतं. कायदाच बदलून टाकायचा. तिथे छत्तीसगडमध्ये बस्तरच्या पूर्ण इलाक्यात आदिवासी तिकडचा जिंदाल कंपनीशी झुंज देत आहे. झारखंडमध्ये ते झुंज देत आहेत. झारखंड हा झाला बहुल आदिवासी राज्य, जसं आपलं पालघर बहुल आदिवासी जिल्हा नाव देऊन टाकला. पण जमीन कोणाच्या घशात घालताय तुम्ही? विकास पाहिजे. विकास म्हणजे काय? दोन वेळचं नीट पोटभर अन्न जर 80% लोकांना मिळणार नाही, त्याला तुम्ही विकास सांगणार? पाण्यासाठी महिलांना हांडा घेऊन 1-1 किलोमीटर चालत जावं लागतं, त्याला विकास सांगणार? आज नीट घर नाही आपलं, त्याला विकास सांगणार? म्हणून हे जे मगाशी सांगत होता ना प्रकाश, की युवकांना जरा दिशाहीन करण्याचा प्रयत्न करते ही सरकार, बरोबर आहे, करते. कारण दिशाहीन केल्याशिवाय त्यांची पोळी शिजू शकत नाही ना ते. पण म्हणूनच झटपट पैसा कमवा, दोन नंबरचा पैसा कमवा, लुटून पैसा कमवा, दुसऱ्यांची चोरी करून पैसा कमवा, हे धंदे आहे भाजपवाल्यांचे. पण किती जण कमवतील? मुठ्ठीभर लोक. बहुसंख्य बहुसंख्य तर आज मरत आहे. आणि म्हणून आज महिलांच्या समोर फार मोठी चॅलेंज आहे. इथे वाडामध्ये कोका कोला कंपनी आली ना, त्यावेळेस महिला लढल्या आणि महिलांनी एक गोष्ट सांगितली त्यावेळेस, मला अजून आठवतं. काय सांगितली? बाई, ती जमीन जर आमच्या नावावर असली असती ना, तर आम्ही कोका कोला कंपनीला कधीच दिली नसती.
ती आमच्या नावावर नव्हती आणि म्हणून नवऱ्यांनी विकून टाकली. आणि कोका कोला कंपनीवाल्यांनी वायदा केला त्यावेळेस की आम्ही कंपनी उघडू आणि मग स्थानिक लोकांना रोजगार देऊ. आज आहे का स्थानिक लोक त्या कंपन्यांमध्ये? असतीलच तर फक्त झाडू मारायला, पाणी भरायला, साफसफाई करायला. ज्यांची जमीन गेली ते काय काय करतायत? ज्यांची जमीन गेली, आज वाडाच्या त्या रस्त्यावर त्या बाया भाजीपाला घेऊन काहीतरी बसतायत, काकडी घेऊन, आवळा घेऊन, काहीतरी घेऊन बसतायत. नाहीतर मलवाडामध्ये जे मोठमोठ्या लोकांचे बंगले झालेले आहेत आदिवासींच्या जमिना घेऊन, त्या बंगल्यांच्या लोकांच्या घरामध्ये जाऊन उष्ण उष्ट उष्ट भांडी आणि कपडे धुतायत. म्हणजे स्वाभिमानाने शेतकरी म्हणून जे राहत होते, आज दुसऱ्यांच्या घरात जाऊन धुणं भांडी करून त्यांचे वेठबिगार झाले. उलट चक्र फिरत आहे आता. आणि म्हणून लक्षात ठेवा, हे भाजप, RSS हे या देशाला कीड आहे, कीड. वाळवीसारखं आपल्या आयुष्यात शिरतात, सापासारखं आपल्या आयुष्यामध्ये विष पसरवतात आणि ते विष आपण पिऊन एकमेकांच्या डोकी फोडायला लागतो आणि मग ते आरामशीर खुर्चीवर बसून आपल्या पोटावर लात मारतात. हे राजकारण आपण ओळखायला शिकलं आणि हे सांगायला लागलो की मी या देशाची नागरिक आहे. फक्त अंबानी आणि अदानी नागरिक नाही आहे. अंबानी आणि अदानीचा पोरगा फक्त नागरिक नाही आहे, ती पोरगी फक्त नागरिक नाही आहे. आपण सगळेजण आणि आपल्या सर्वांची पोरं, बाळ, नातवंड हे या देशाचे नागरिक आहेत. आणि म्हणून या देशामध्ये जर आपल्या नातवंडांना नीट आयुष्य जगण्यासाठी तुम्ही कायदे नाही करणार तर तुमची खुर्ची खाली खेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे सांगायची आज वेळ आहे. जमिनीचा तर लढा लढूच, पण जमिनीच्या लढ्याच्या बरोबर हा देश वाचवण्याचा लढा आहे, लक्षात घ्या. या देशावर अंबानी अदानीचा कब्जा झाला तर आपल्या कोणाची जमीन राहणार नाही आणि म्हणून लढावं लागणार. जमिनीचा लढा अंबानी आणि अदानी आणि मोदी आणि शहाच्या विरुद्धाचा लढा, पण फक्त त्यावेळेला नाही. इलेक्शनच्या वेळेस जेव्हा ते येतात, त्यांची हिंमत नाही झाली आपल्या दारावर येण्याची.
त्यांची हिंमत नाही झाली पाहिजे, लक्षात घ्या. भ्यायला पाहिजे, कारण आपल्याशी खोटं बोलले आहेत ते. 1 नोव्हेंबरला महिलांची मोठी रॅली आहे डहाणूला. 25,000ची रॅली करण्याची जबाबदारी इथे बसलेली आपल्या सगळ्यांची आहे. दणदणीत रॅली करायची आपल्याला. आजची ही पब्लिक मीटिंग, ही जाहीर सभा बघून अनेक चोरांच्या हृदयांचे ठेका वाढले असतील नक्कीच. 1 नोव्हेंबरची ती मजबूतीची रॅली करून महिलांच्या विरोधात जे षडयंत्र करतात त्यांना त्यांच्या हृदयाचा ठेका आपल्याला वाढवायचे आहेत. आपलं आयुष्य आपल्या हातात घ्यायला शिका. कॉम्रेड गोदावरी परुळेकर आणि कॉम्रेड शामराव परुळेकर आणि कॉम्रेड बारक्या मांगत यांनी आपल्याला हेच शिकवलंय, जगायचं तर स्वाभिमानाने जगा, लाचारी हे बिलकुल चालणार नाही, कोणाची कोणाची लाचारी चालणार नाही. आपण माणसं आहोत, माणसासारखं आपण जगायला शिकलं पाहिजे, दुसऱ्याला शिकवलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये हा बावटा हातात घेऊन, विळा हातोडा तारा हातात घेऊन 1 नोव्हेंबरची रॅली मजबूतीने यशस्वी करून आपण पुढे जाऊया. आपला वारसा हा काही कमी वारसा नाही आहे, मजबूतीचा वारसा आहे. रक्ताने रंगलेला हा लाल बावटा आहे. त्या रक्ताशी इमानदारी दाखवणारे जे लोक आहेत ते सगळे पुढे येतील आणि सगळेजण या रक्ताला बिलकुल काळीमा होऊ देणार नाही. अशा पद्धतीची जिद्द आपण या मेळाव्यातून घेऊन जाऊ. पाड्या पाड्यावर, गावागावामध्ये जाऊन लाल बावटा, भारत देश, ठाणा पालघर जिल्हा दोन हात या RSS BJP वाल्या बरोबर केल्याशिवाय राहणार नाही. आपण मार्ग दाखवू पूर्ण महाराष्ट्राला, आपण मार्ग दाखवू पूर्ण देशाला, कसं हा देश वाचवायचा आहे. तुम्ही सगळेजण मिळून, आपण सगळेजण मिळून हे करूया या विश्वासाने माझे दोन शब्द इथे मी थांबवते. इन्कलाब जिंदाबाद.
त्याचा जो कच्चा माल निघतो, म्हणजे धागा असेल, त्याच्या बॉबिन असेल, तो कच्चा मालाचा भाव मात्र GST मात्र 12 वरून 8 टक्क्यावर केला. म्हणजे कमी किती केला? 60%.
वाढवला किती? 6%. 1 टक्क्यावर आपली बोळवण केली आणि ती सुद्धा, परंतु दोन्ही ठिकाणी जीएसटी भरावं लागणार आहे. म्हणून कपडे स्वस्त झाले असं जरी ते ठोकत असले, त्याच्यावर भरोसा ठेवू नका. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येतील. या निवडणुकामध्ये छाती त्यांना सरळ सांगायचं आहे, तुम्ही जीएसटी वगैरे काही कमी केलं नाही, उलट आम्हाला फसवलेलं आहे. जसं 2 कोटी नोकऱ्या वर्षाला देणार होते, दिल्या नाही. 15 लाख रुपये देणार होते, दिल्या नाही. म्हणून या फसवणाऱ्या सरकारला, महाराष्ट्राचं सरकार असो, केंद्रातलं सरकार असो.
सर, कोणी मध्ये उठू नका. तत्पूर्वी पुन्हा एकदा सूचना करतोय की पुढे आपण राजकीय पक्षाचं जे पुस्तकांचा स्टॉल लावलेला आहे, ते स्टॉलमध्ये जाऊन खरोखरच